नमस्कार मित्रांनो, शासनाने ई पीक पाहणीची तारीख ही 15 सप्टेंबर केली होती. त्यानंतर ती वाढवून 23 सप्टेंबर केली गेली होती. मित्रांनो, आज 23 सप्टेंबर म्हणजे ई पीक पाहणी करण्याचा आजचा शेवटचा दिवस. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही ई पीक पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर ती करून घ्या, कारण मित्रांनो जर तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो. मित्रांनो, जसं की तुमचा डिजिटल सातबारा जो की लेटेस्ट अपडेट असेल तो निघणार नाही मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला सातबाऱ्या संबंधित योजनांचा लाभ मिळणार नाही किंवा मग तुम्हाला पुढे अनुदान अशा प्रकारच्या योजनांमध्ये अडचणी येऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. आता मित्रांनो, ई पीक पाहणी कशी करायची हेच काही जणांना माहीत नसतं मित्रांनो. आजच्या व्हिडिओमधून आपण हेच सविस्तर जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाचे अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करूया.
अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा.
ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि या ठिकाणी e peek pahani असं टाईप करायचं आहे. जसं तुम्ही e peek pahani असं टाईप कराल, तुमच्यासमोर हे ॲप्लिकेशन अशा प्रकारचं दाखवलं जाईल. तुम्हाला हेच ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. e peek pahani, e peek pahani यामध्ये मराठीत आहे आणि त्यानंतर DCS कंसामध्ये आहे. तुम्हाला हेच ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. मी हे ॲप्लिकेशन अगोदरच डाउनलोड केलं आहे, त्यामुळे मी हे ॲप्लिकेशन ओपन करतो. जसं तुम्ही हे ॲप्लिकेशन ओपन कराल, तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला या ठिकाणी डाव्या साईडला स्लाईड करायचं आहे. अशा प्रकारे दोन वेळा स्लाईड करायचं आहे. त्या ठिकाणी तुमच्यासमोर महसूल विभाग निवडा अशा प्रकारचा एक ऑप्शन दाखवला जाईल. तुम्हाला तुमच्या विभागाचा महसूल विभाग निवडायचा आहे. या ठिकाणी निवडा या ऑप्शनच्या ड्रॉपडाऊन मेनू म्हणून, आणि त्यानंतर तुम्हाला या खालील हिरव्या रंगाचा बाण आहे पहा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जसं तुम्ही त्या हिरव्या रंगाच्या बाणावर क्लिक कराल, तुमच्यासमोर अशा प्रकारचे दोन ऑप्शन दाखवले जातील. या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे पहा, शेतकरी म्हणून लॉग इन, आणि दुसरा ऑप्शन आहे इतर. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी पहिला ऑप्शन कामाचा आहे, हा दुसरा ऑप्शन आपल्यासाठी नाही. तो ऑप्शन आहे कोणासाठी तर तलाठी, कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक मित्र या सर्वांसाठी तो दुसरा ऑप्शन आहे. आपल्याला हा पहिला ऑप्शन महत्त्वाचा आहे मित्रांनो, शेतकरी म्हणून लॉग इन. तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जसं तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक कराल, तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल. तुम्हाला या ठिकाणी तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर पुढे जा हा हिरव्या रंगाचा ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. मित्रांनो, जसं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून हिरव्या रंगाच्या ऑप्शनवर क्लिक कराल, तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही अगोदर नोंदणी केली असेल तर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी पहा, तुम्हाला तुमचं खातेदार नाव निवडा असं विचारलं जाईल आणि त्याखाली 4 अंकी संकेतांक क्रमांक तुम्हाला विचारला जाईल. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून याआधी नोंदणी केली असेल तर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. पण जर तुम्ही ॲप्लिकेशन पहिल्यांदाच वापरत असाल तर तुम्हाला या ठिकाणी नवीन खातेदार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पहा, या ठिकाणी नवीन खातेदार नोंदणी हा ऑप्शन आहे, तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमची नवीन नोंदणी करायची आहे. मी या ठिकाणी अगोदरच नोंदणी केलेली आहे, त्यामुळे मी या ठिकाणी खातेदाराचे नाव निवडतो. संकेतांक क्रमांक विचारला जाईल म्हणजे थोडक्यात पासवर्ड. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी घाबरून जायचं नाही. तुम्हाला या ठिकाणी पहा, संकेतांक विसरलात या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जसं तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक कराल, तुमच्यासमोर तुमचा पासवर्ड दाखवला जाईल, तो तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर हिरव्या रंगाचा ऑप्शन आहे पहा, या ठिकाणी तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक कराल, तुमच्यासमोर अशा प्रकारचं होम पेज या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी पहा, 6 ऑप्शन आहेत.
पहिला आहे कायम पड चालू पड नोंदवा, तर दुसरा आहे पीक माहिती नोंदवा, त्यानंतर बांधावरची झाडे नोंदवा आणि त्यानंतर अपलोड पीक माहिती मिळवा, गावाची खातेदारांची पीक पाहणी. या ठिकाणी अशा प्रकारचे हे 6 ऑप्शन्स आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे आहेत ते पहिले दोन आपल्या महत्त्वाचे आहेत मित्रांनो, हेच आपल्या कामाचे आहे, बाकी काही एवढे कामाचे नाही. तुम्हाला जर बांधावरची झाडे वगैरे नोंदवायची असेल तर तुम्ही तिसरा ऑप्शन सिलेक्ट करू शकता किंवा त्यानंतर पीक माहिती मिळवा हा ऑप्शन आहे मित्रांनो. पण आपल्याला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा म्हणजे कायम पड चालू पड नोंदवा, त्यानंतर पीक माहिती नोंदवा. मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला जर तुमचं पीक माहिती नोंदवायची आहे तर तुम्हाला सर्वात आधी तुमचं चालू पड कायम पड हे नोंदवावं लागेल मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला पीक माहिती नोंदवता येईल. चालू पड आणि कायम पड नोंदवण्यासाठी तुम्हाला पहिलाच ऑप्शन आहे या ठिकाणी पहा, कायम पड चालू पड नोंदवा. तुम्हाला या ठिकाणी याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक कराल तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी पहिल्या बॉक्समध्ये तुम्हाला तुम्ही ज्या दिवशी ई पीक पाहणी करणार आहात त्या दिवशीची तारीख दाखवली जाईल. त्यानंतर तुम्हाला खाली खाते क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर तुमचं सध्याचं क्षेत्र या ठिकाणी दाखवलं जाईल मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला चालू पड कायम पडचा प्रकार निवडायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा, माझ्या केसमध्ये या ठिकाणी क्षेत्र 00 दाखवत आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, मी या ठिकाणी अगोदरच ई पीक पाहणी केली आहे. परंतु मित्रांनो हा व्हिडिओ यासाठी बनवला आहे की तुम्हाला समजून सांगावं मित्रांनो, तुम्हाला लक्षात यावं की कशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी क्षेत्र या ठिकाणी 00 दाखवत आहे, त्याचं कारण की मी याच्या अगोदरच ही प्रक्रिया केलेली आहे मित्रांनो. काही कारणास्तव मी व्हिडिओ बनवू शकलो नाही, पण मित्रांनो तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कायम पड चालू पड प्रकार निवडायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची सध्या चालू पड आहे की कायम पड आहे तुम्हाला या ठिकाणी ड्रॉपडाऊन मेनू म्हणून सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी चालू पड हा ऑप्शन सिलेक्ट करा मित्रांनो, कारण जर तुम्ही कायम पड हा ऑप्शन सिलेक्ट करा तर लक्षात ठेवा तुम्ही जे क्षेत्र या ठिकाणी टाकसाल खाली या बॉक्समध्ये ते क्षेत्र तुमचं पोट खराब यामध्ये ॲड केलं जाईल मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी चालू पड निवडायचे आहे. त्यानंतर तुमचे कोणत्या प्रकारचे पड आहे या ठिकाणी पड या ऑप्शनच्या ड्रॉपडाऊन मेनू म्हणून या ठिकाणी निवडायचं आहे. तुमचे कोणत्या प्रकारचे पड आहे, चोपन पड, चराई पड, गवत पड, झाडी पड असे भरपूर असे ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दाखवले जाईल मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी याच ऑप्शनमधून एखादा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे जी तुमची सध्याची पड असेल. या ठिकाणी मी झाडी पड सिलेक्ट करतो. त्यानंतर तुमचं या ठिकाणी सर्वात खाली या ठिकाणी तुमचं क्षेत्र निवडायचं आहे की सध्या ती किती पड आहे तुमचं क्षेत्र या ठिकाणी ते निवडायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हिरव्या रंगाचा ऑप्शन आहे या ठिकाणी पहा टिकचा, तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या जागेचा फोटो टाकायचा आहे मित्रांनो. फोटो लाईव्ह काढावा लागणार आहे मित्रांनो, तुम्हाला तो फोटो टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी मी अगोदरच माहिती नोंदवली आहे. तुम्हाला या ठिकाणी माहिती जर पाहायची असेल तर या ठिकाणी पड माहिती पहा, दुसरा ऑप्शन आहे पहा मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी मी अगोदरच ही माहिती नोंदवलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी माहिती दाखवली जाते मित्रांनो. तुम्ही नोंदणी केल्यानंतर ती माहिती व्यवस्थित भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची माहिती व्यवस्थित फोटो वगैरे सबमिट केल्यानंतर फोटो वगैरे तुम्हाला या ठिकाणी तुमची माहिती अशा प्रकारे दाखवली जाईल मित्रांनो. चालू पड कायम पड निवडलं आहे मित्रांनो, सबमिट केलेलं आहे मित्रांनो. आता तुम्हाला तुमचं पीक नोंदवायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा पीक माहिती नोंदवा, तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तशाच प्रकारची या ठिकाणी सुद्धा प्रोसेस राहणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमचा पहिल्या बॉक्समध्ये तुम्हाला खाते क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा गट क्रमांक, त्यानंतर हंगाम निवडायचा आहे मित्रांनो खरीप, त्यानंतर पिकाचा वर्ग निवडायचा आहे. पिकाचा वर्ग म्हणजे पिकाचा म्हणजे निर्बीड पीक आहे, मिश्र पीक आहे, त्यानंतर पॉली हाऊस पीक आहे, त्यानंतर शेडनेट हाऊस पीक आहे, कोणतं आहे तुमचं पीक हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिकाचं किंवा झाडाची नावं या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. मी ठिकाणी निर्भीड पीक निवडत आहे मित्रांनो सॅम्पलसाठी. त्यानंतर तुमचं एकूण क्षेत्र या ठिकाणी जसं तुम्ही तुमचा गट क्रमांक निवडाल तुमच्यासमोर तुमचं एकूण क्षेत्र या ठिकाणी दाखवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर तुमचं किती सध्या पोट खराब आहे ते या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल. तुम्हाला या ठिकाणी खाली हंगाम निवडायचा आहे मित्रांनो, संपूर्ण वर्ष आहे की खरीप. जर तुम्ही बाग वगैरे काय केली असेल तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण वर्ष हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर या ठिकाणी तुम्ही मका वगैरे काय पेरणी केली असेल तर या ठिकाणी तुम्ही तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी म्हणजे तुमचा खरीप हंगाम की संपूर्ण वर्ष हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी खरीप हंगाम सिलेक्ट करू मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल मित्रांनो या ठिकाणी क्षेत्र तुमचं किती उपलब्ध आहे. या ठिकाणी माझं 00 दाखवत आहे कारण मी या अगोदरच या ठिकाणी पीक पाहणी केलेली आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे, या ठिकाणी पिकाचा प्रकार निवडायचा आहे मित्रांनो. पीक आहे की तुमची फळबाग आहे, मी या ठिकाणी पीक निवडतो. त्यानंतर पिकाचं नाव निवडायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी भरपूर सारे पीक या ठिकाणी दाखवलं जाईल मित्रांनो. ज्वारी, बाजरी, बाजरी धान्यासाठी, चाऱ्यासाठी अशा प्रकारचे भरपूर असे ऑप्शन आहेत मित्रांनो. त्यानंतर भुईमुग आहे, त्यानंतर मका आहे, मका धान्यासाठी आहे, मूग आहे, सोयाबीन आहे, उडीद आहे, कापूस आहे, कांदा आहे, हरभरा आहे, आंबाडी आहे, भाजीपाला या ठिकाणी पहा, आंबोली आहे. या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन आहेत मित्रांनो. तुम्हाला याच ऑप्शनमधून तुमचं जे काही पीक असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. मी या ठिकाणी मका धान्यासाठी सिलेक्ट करतो मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्षेत्र भरा हा ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही किती क्षेत्रामध्ये त्याची पेरणी केली आहे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा, जर तुमचं संपूर्ण क्षेत्र असेल तर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण क्षेत्र ऑप्शन आहे, तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. जर नसेल तर या ठिकाणी तुम्हाला तुम्ही किती क्षेत्रामध्ये पेरणी केली आहे ते या ठिकाणी तुम्हाला ते क्षेत्र टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जलसिंचनाचं साधन या ठिकाणी निवडायचं आहे मित्रांनो. तुमचं काय कुठल्या प्रकारचं जलसिंचन साधन आहे, खाजगी कालाव आहे, सरकारी विहीर, तलाव, बांधारा काय आहे तुमचं या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मी या ठिकाणी विहीर सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला सिंचन पद्धत विचारली जाईल मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला तुमची सिंचन पद्धत निवडायची आहे मित्रांनो. तुमचं ठिबक सिंचन आहे, तुषार आहे, प्रवाही सिंचन आहे. मी या ठिकाणी प्रवाही सिंचन सिलेक्ट करतो. त्यानंतर कोणत्या दिवशी तुम्ही लागवड केली आहे ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे मित्रांनो. तुम्ही कोणत्या दिवशी या ठिकाणी लागवड केली आहे, तुम्ही कोणत्या दिवशी तुम्ही पेरणी केली या ठिकाणी तुम्ही ती तारीख तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे पहा एक, किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची. म्हणजे जर तुम्हाला भविष्यात याची काय विक्री वगैरे करायची असेल तर या ठिकाणी तुम्ही हा ऑप्शन होय ऑप्शन सिलेक्ट करू शकता किंवा नाही करू शकता. मी या ठिकाणी नाही करतो आणि या ठिकाणी सगळी माहिती व्यवस्थित भरून झाली तर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन आहे पहा पुढे जा, तुम्हाला याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आता हे ओपन होत नाही कारण मित्रांनो मी अगोदरच ई पीक पाहणी केलेली आहे, त्यामुळे पुढचं फोटोचं ऑप्शन या ठिकाणी ओपन होत नाही. परंतु मित्रांनो जसं तुम्ही संपूर्ण माहिती भराल आणि त्यानंतर पुढे जा ऑप्शनवर क्लिक कराल, तुमच्यासमोर फोटोचं ऑप्शन ओपन होईल मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह फोटो काढायचा आहे तुमच्या पिकाचा 2 आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शन खाली ग्रीन टिक असं बरोबरचं चिन्ह आहे मित्रांनो, ते त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला व्यवस्थित सबमिट करायचं आहे मित्रांनो. जर तुम्ही ते व्यवस्थित सबमिट केलं तर तुम्हाला या ठिकाणी पहा 2 नंबरचा या ठिकाणी ऑप्शन आहे पहा, पिकाची माहिती पहा, तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक कराल, तुमच्यासमोर तुम्ही नोंदवलेल्या पिकाची माहिती या ठिकाणी अशा प्रकारची दाखवली जाईल मित्रांनो. मी या ठिकाणी अगोदरच पीक पाहणी केली आहे मित्रांनो. 4 दिवसाच्या आत माझी ती उतार्यासुद्धा आलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे जर तुम्ही या ठिकाणी तुम्ही नोंदणी केली, या ठिकाणी तुम्हाला दुरुस्तीचा नष्ट करा असे ऑप्शन दाखवले जातील. तुम्ही ती माहिती 48 तासच्या आत तुम्ही ती दुरुस्त करू शकता किंवा नष्ट करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला या संबंधी कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा मित्रांनो, की तुमची लवकरात लवकर कशा प्रकारे तुमच्या सातबारावर पीक पाहणी येईल. कारण मी मित्रांनो केल्यानंतर माझी 4 दिवसाच्या आत माझ्या सातबाऱ्यावर आली मित्रांनो. मी त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा या ठिकाणी दाखवतो मित्रांनो. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा मित्रांनो. मी तुमच्या प्रश्नांचं समाधान करण्याचा नक्की प्रयत्न करेन मित्रांनो. आणखी एक मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तुमच्या तलाठ्याशी संपर्क साधा मित्रांनो आणि त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पीक पाहणी करू शकता मित्रांनो. कारण ई पीक पाहणीची मुदत आज संपत आहे मित्रांनो, होऊ शकते की वाढू शकते, परंतु मित्रांनो तलाट्यापासून पीक पाहणी करण्याची मुदत 23 ऑक्टोबरपर्यंत आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला काळजी करायचं नाही. तुम्हाला जर या ठिकाणी काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला तुमच्या संबंधित तलाठी कार्यालयात भेट द्यायची आहे, त्या ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम सांगायचा आहे किंवा मित्रांनो तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रॉब्लेम विचारू शकता मित्रांनो. मी समाधान करण्याचा नक्की प्रयत्न करेन. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाची अशी अपडेट होती, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.